शिवना येथे शांतता समितीची बैठक. अजिंठा पोलीस ठाण्याच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त शिवना येथील बाजारपट्ट्यात शांतता कमिटीची बैठक नागरिकांच्या उपस्थितीत संपन्न. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अजिंठा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोलजी ढाकणे यांनी ग्रामस्थांना छत्रपती शिवाजी महाराज जयंती शांततेत साजरी करण्याचे आवाहन केले आहे. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे यांनी कायद्याचे उल्लंघन करणाऱ्यावर कडक कारवाई करण्याचा इशाराही त्यांनी यावेळी दिला आहे. या बैठकीला ग्रामपंचायत अधिकारी श्रावण अंभोरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती अरुणजी काळे, मुरलीधरजी काळे, राजूबाबा काळे, रघुनाथ वाघ, विलास काळे, ग्रामपंचायत सदस्य श्याम होळकर, श्यामजी गुप्ता, अजिंठा पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक धम्मदीप काकडे, कृषी सहाय्यक विनोद काकडे यांच्यासह व्यापारी, शेकडो गावकरी या बैठकीला उपस्थित होते. News reporter Hari Borade, Zee India चोवीस तास न्यूज, जालना.
पूर्ण एकदम, आणि तो वाटत नाही चोराला की कॅमेरा असेल म्हणून. तो एक चांगला कॅमेरा आहे. ते जे ट्रॅक्टर चोरी गेलं होतं अं, गोळेगाववरून, त्या ट्रॅक्टरचा सीन आपल्याला इथे भेटला होता आणि ते ट्रॅक्टर नंतर भेटला आपल्याला माजलगावला. दुसरा विषय आहे इथे व्यापारी वर्गाचा. किती व्यापारी आलेले आहेत आज? प्लीज हात वर करा. ओके, तुम्ही जेवढे आलात तुमच्या सुखदुःखामध्ये पोलीस स्टेशन ऑलवेज आहे. तुम्ही या. अरे तुम्ही मला आता भेटले वाटतं, तुमचं काय नाव आहे? शिवदीप का? हा हा शिवराज, शिवराज, येस, ओके. आणि इथं बसलेल्या सगळ्या प्रतिष्ठित नागरिकांना माझी विनंती आहे, जे व्यापारी आज इथं आहेत यांचं कोणतं सुखदुःख असेल तर फोन करा. इथे जे आज आले नाहीत त्यांना त्यांच्या पद्धतीने येऊ दे पोलीस स्टेशनला. जे आम्हाला सहकार्य करत नाहीत आणि जे आम्हाला नियमाने सहकार्य करतात त्यांना नियमातच सहकार्य होईल. एकवीसचा वीसचा एकवीस होणार नाही आणि वीसचा एकवीस होणार नाही, वीसचा वीसच होईल. कृपया तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती आहे, ज्यांना आपण पूर्व सूचना देतो, पूर्व कल्पना देतो, त्यांना काल आपण कार्यक्रम ठेवणार होतो ते म्हणजे काल बाजार आहे, मान्य आहे आम्हाला, काल धंद्याचा दिवस आहे, त्यात कुठं आपलं आमचं पोलीस विज्ञान ऐकत बसावं. पण आज आज तर काय हरकत नव्हती ना, आज तर ते येऊ शकले असते, म्हणजे त्यांचा धंदा त्यांचा व्यवसाय महत्वाचा आहे. ठीक आहे, काय हरकत नाही. शुभेच्छा आहेत त्यांना सगळ्यांना.